गेली कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाही दिल्लीच्या रेल्वे स्टेशन मध्ये माणसं चेंगरून वेली कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाही काल परवाकडे विमान अपघातात गेली कोणी घ्यायला गे तयार नाही रेल्वे अपघातात गेली कोणी घ्यायला जबाबदारी तयार नाही आहे म्हणजेच काय की तसा जर का आपण गांभीर्याने विचार केला तर आज आपल्या देशाला पंतप्रधानांची गरज आहे आज देशाला पंतप्रधान कुठे भाजपला आहे देशाला कुठे आहे देशाला गृहमंत्र्यांची गरज आहे घरफोडे अमित शहाची नाही देशाला संरक्षण मंत्र्यांची गरज आहे गुंडांना संरक्षण देणाऱ्या देवेंद्र आणि राजनाथ सिंगांचे नाही तुम्ही देशाचे संरक्षण मंत्री आहात का गुंडांचे संरक्षण मंत्री आहात तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात की तुमच्या पक्षाचे घरफोडे मंत्री आहात आणि मोदीजींना सुद्धा मला विचारायचंय मी आता जास्त कठोर शब्दात बोलणं देशाच्या पंतप्रधानांना बरोबर नाही आहे पण जेव्हा आम्ही इंडिया आघाडी म्हणून तुमच्यासमोर पर्याय उभे राहिलो तेव्हा तुम्हाला लाज वाटली नाही आमची इंडियन मुजाहिदीन बरोबर तुलना करायला मग जरा आम्ही इंडियन मुजाहिदीन सारखे होतो ताज जगभरामध्ये तुम्ही न केलेल्या शौर्याचं कौतुक सांगण्यासाठी आमच्या पक्षातले खासदार तुम्ही का पाठवलेत आम्ही इंडियन मुजाहिदीन आणि तुम्ही कोण म्हणजे तुम्ही जगभर फिरलात पण या कठीण काळामध्ये एक मित्र तुमच्यासोबत उभा राहिला नाही जो माझ्या देशाच्या बाजूने उभा राहील आम्ही राहिलो तुमच्यासोबत जग तुमच्या विरुद्ध आहे देशातले मित्र तुम्ही तोडून टाकता मित्र संपवून टाकता आहात आमची तुलना तुम्ही देशद्रोहळ्यांबरोबर करता आहात आणि मग जेव्हा संकट आल्यानंतर आमचेच खासदार तुम्ही देश जगभरामध्ये पाठवताय आम्ही काय केलं आम्ही काय केलं हे सांगायला आम्ही विसरून गेलो नवे मी मुख्यमंत्री होतो त्या वेळेला देखील ते डोकलाम झालं होतं तेव्हाही आपली हीच भूमिका होती की प्रधानमंत्रीजी जो आपको सही लगे आप करो हम आपके साथ है आता सुद्धा आपली हीच भूमिका होती ठीक आहे पक्ष मतभेद असतील आहेत राहतील पण देश संपूर्ण जगासमोर आम्ही जाऊ तेव्हा हम सब एक हे म्हणून आपण गेलं पाहिजे आणि ते प ते कर्तव्य पवित्र कर्तव्य आम्ही करण्याचा प्रयत्न केला <laughs> हे पवित्र कर्तव्य आम्ही केलं आणि दुसरं त्यांनी जे काय केलं यांना नावं बरी सुचतात ऑपरेशन सिंदूर घरोघरी जाऊन हे सिंदूर वाटणार होते कोण वाटणार सिंदूर हे सगळे भ्रष्ट गुंड हे माझ्या माता भगिनीने जाऊन तो पवित्र सिंदूर वाटणार म्हणजे जोड्याने हणलं पाहिजे असे भ्रष्ट भाजपवाले माझ्या माता भगिनीनं जाऊन सिंदूर वाटणार आणि ते काय सिंदूर त्यांच्याकडनं घेणार असं वाटलं त्यांना आम्ही जेव्हा हिंदुत्वाची व्याख्या करतो तेव्हा शिवसेना प्रमुखाने आम्हाला सांगितलंय की माझं हिंदुत्व म्हणजे राष्ट्रीयत्व आहे आम्ही हिंदू धर्म मानतोच आहोतच पण त्याचबरोबरीने बरोबरी राष्ट्र धर्म सुद्धा पाळणारे आम्ही कट्टर देशाभिमानी हिंदू आहोत हा देश जो आपला मानतो या देशासाठी जो मरायला तयार आहे तो आमचा आहे जात पात धर्म त्याचा आम्ही नंतर बघू पण हा देश जो आपला मानतो आणि या देशासाठी तो वाटतील ती कुर्बानी द्यायला तयार आहे तो कोणी असला तरी तो आमचा आहे मग मला मोदींना विचारायचं आहे जरा गच्च झाले सगळ्या खुर्च्या वगैरे भरल्यात थोडं सांभाळून घ्या